नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज येतगाव येथे भव्य दिव्य असं एक आदत एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल बोतकर यांचे पण नंदी मित्रांनो आपल्याला आज या मैदानात पळताना दिसणार आहेत. परत वाटेगावचा बादल पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि घाणांचा बाबी आणि दुर्गा पण पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूर यांच्या दावणीचा मित्रांनो एक नंदी पळू शकतो का? कारण मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने या मैदानात एक चिठ्ठी निघाली आहे. तर ती चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघाली आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. पण मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करून नक्की जावा. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूर काय मित्रांनो आपल्याला पळताना नाही दिसणार. बकासूरच्या धावणीचा मित्रांनो एक नंदी आपल्याला काही वेळेस या मैदानात पळताना दिसू शकतो, तो म्हणजे मित्रांनो वादळ किंवा महाराज. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. कारण मित्रांनो, या आदतच्या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकाला 75,000, तृतीय क्रमांकाला 50,000. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर धावणीचा मित्रांनो महाराज किंवा वादळ या मैदानात पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 35मध्ये. तर या गटात आपल्याला काही वेळेस बकासूरच्या धावणीचा एक नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. मित्रांनो, जर का आपल्या बकासूर धावणीचा एकही नंदी पळाला तर आपण नक्कीच अपडेट घेऊन येऊ. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.